दोन हजार चोवीस मधले सर्वोत्तम health insurance plans. आता आपले जे मेजॉरिटी व्ह्युअर्स आहेत ते पंचवीस ते चाळीस वयोगटातले असतील आणि ह्या एजमध्ये आयदर तुमचं लग्न ठरत असेल किंवा तुमचं लग्न झालं असेल. तर तुम्ही जर ह्या दोन्ही कॅटेगरीजमध्ये पडत असाल तर तुम्हाला इंडिव्हिज्युअल इन्शुरन्सचं सोडून फॅमिली हेल्थ इन्शुरन्सेसवर जास्त फोकस केला पाहिजे आणि तुम्ही फॅमिली फ्लोटर्सने तर खूप पैसे वाचवू शकता. मी तुम्हाला सांगते कसं. आता समजा तुमच्या फॅमिलीमध्ये चार लोक आहेत, हजबंड, वाईफ आणि दोन मुलं. आता तुम्ही प्रत्येकासाठी वीस वीस लाखांचा एक वेगळा इन्शुरन्स घेता. तर in case of H D F C Ergo Optima, जी इंडियाची I guess one of the best health policy आहे, तुम्ही जर वेगवेगळ्या पॉलिसी घेतल्या तर तुम्हाला approximate one lakh annual premium भरावं लागेल. बट जर तुम्ही एक फॅमिली फ्लोटर पॉलिसी घेता कव्हरिंग ऑल the members, तुम्हाला फक्त सिक्स्टी सिक्स थाउजंड रुपीज भरायचे, म्हणजे तुमचे वर्षातले पस्तीस हजार तरी वाचतायत. पण नेमकं हे फॅमिली फ्लोटर्स घेण्यासाठी कोणत्या फॅक्टर्सकडे पाहावं लागतं, आपण ठरवू कसं शकतो? नॉर्मल हेल्थ इन्शुरन्सच्या केसेसमध्ये तर फॅक्टर्स जसे की no claim bonus, room rent limit, claim settlement ratio हे सगळे पॅरामीटर्स आपल्यासाठी महत्वाचे बनतात. In case of family floaters ह्याच्यासोबतचे parameters असतात waiting for pre existing illness, restoration benefit, sum insured, family members included etcetera, हे सगळं पण बघावं लागतं. तर फॅमिली फ्लोटर हे नॉर्मल हेल्थ इन्शुरन्सपेक्षा थोडं कठीण होऊ शकतं, थोडं कॉम्प्लिकेटेड होऊ शकतं, बट तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी तुम्हाला सगळं समजवेन. आणि हे सगळं अनालाइज केल्यावर मी टॉप टू health insurance पण रेकमेंड करेन. आता आपण भारतातले टॉप चार फ्लोटर प्लॅन्स बघूया. त्यांना अनालाइज केल्यावर तुम्हाला सगळंच कळेल. तर हे इंडियाचे टॉप फोर फ्लोटर प्लॅन्स आहेत: Care Supreme, H D F C Optima Secure, Niva Bupa two point O, Niva Bupa Reassure two point O आणि आदित्य बिर्लाचं ऍक्टिव्ह हेल्थ प्लॅटिनम ऍडव्हान्स्ड. आता या सगळ्या पॉलिसीला आपण एक एक करून डिटेलमध्ये बघूया. सगळ्यात आधी येते केअर सुप्रीम. आधी आपण बोलूया केअर इन्शुरन्स कंपनीबद्दल. केअर इन्शुरन्सचा claim settlement ratio is ninety point seventy five percent आणि incurred claim ratio is fifty eight percent. Honestly बघायला गेलं तर इन्क्युअर्ड क्लेम रेशिओ थोडं वीक आहे, पण ठीक आहे. नऊ हजारपेक्षा वर हॉस्पिटलशी त्यांचं टायअप आहे कॅशलेस क्लेमसाठी, which is really good. केअरमध्ये you get maximum base cover of rupees one crore आणि maximum age of entry is ninety nine years. Basically तुम्ही इफेक्टिव्हली ही पॉलिसी कधीही घेऊ शकता, which is one of the best part of this policy. For children who are dependent on their parents, त्यांची मॅक्झिमम एज एंट्री असेल twenty four years and you can add maximum of two adults and two kids in this policy. Care सुप्रीममध्ये there is a refill benefit. असं समजा की तुमचा कव्हर पंधरा लाखाचा आहे आणि तुमचा तो कव्हर एका क्लेममध्ये संपला तर तुम्हाला हा कव्हर परत पंधरा लाखासाठी रिफिल होऊन जाईल आणि हे असं होत राहील अनलिमिटेड टाइम्स, पण ती रिफिल तुम्हाला नेक्स्ट क्लेममध्ये मिळणार. एका क्लेममध्ये तुम्ही मॅक्झिमम जेवढं बेस कव्हर आहे तेवढंच कव्हर घेऊ शकता. आता या पॉलिसीमध्ये क्युम्युलेटिव्ह बोनस पण आहे, acts like loyalty benefit, and this bonus can go up to hundred percent. असं समजा की पंधरा लाखाची बेस पॉलिसी आहे आणि दोन वर्षामध्ये क्युम्युलेटिव्ह बोनस लागलं तर तुमचं इन्शुरन्स तीस लाखाचा बनतो. आता जेव्हा तुम्ही क्लेम कराल तेव्हा हे तीस लाख कमी नाही होणार, तीस वरच फिक्स होऊन जाईल. ऍडिशनली तुम्हाला यावर एक्स्ट्रा ऍड ऑन पण मिळतं, ज्यावर तुम्ही क्युम्युलेटिव्ह बोनस पाचशे टक्क्यापर्यंत घेऊ शकतो.
म्हणजे तुम्ही तुमच्या पॉलिसीचा फाईव्ह एक्स घेऊ शकतात, पण त्याच्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा पे करावं लागेल एवढंच. केअर सुप्रीममध्ये कोणतीच रूम रेंट लिमिट नाही आहे, पण हां, त्याच्यामध्ये एक एक्स्ट्रा बेनिफिट मिळतो, तो म्हणजे असा की जर तुम्ही दर दिवसाचे दहा हजार स्टेप्स चालला तर तुम्हाला तीस टक्क्याने डिस्काउंट मिळतो. केअरमध्ये स्पेसिफिक इलनेसचा वेटिंग पिरियड दोन वर्षाचा आहे आणि ह्याच्यामध्ये काही स्लो ग्रोईंग इलनेस जसे की हर्निया, किडनी स्टोन एक्सेट्रा हे सगळं कव्हर होऊन जातं. पूर्ण लिस्ट तुम्ही ब्रोशरमध्ये चेक करू शकता. जर तुम्हाला कोणता प्री एक्झिस्टिंग इलनेस असेल तर तुम्हाला चार वर्षाचा वेट करावा लागणार. ऑनेस्टली जर मी फक्त त्यांचं इन्शुरन्स प्रोडक्ट बघायला गेली तर खूप चांगलं आहे, पण आता केअरमध्ये ना यांच्या क्लेम्समध्ये खूप प्रॉब्लेम्स येत आहेत lately, which is reflecting on their incurred claims ratio. आणि खूप लोकांना इश्यूज येत आहेत क्लेम्समध्ये, स्पेशली कोविड नंतर, जे मला असं वाटतं it's not a very good sign. आणि ह्यांचा जो क्लेम्स एक्सपिरियन्स आहे तो स्लाइटली बिलो ॲव्हरेज आहे, पण प्रोडक्ट डेफिनेटली अबाव ॲव्हरेज आहे. सो तुम्ही डिसाईड करू शकता अकॉर्डिंगली. नेक्स्ट येते H D F C Optima Secure. H D F सीचा claim settlement ratio ninety seven percent आहे आणि त्यांचा I C R, which is incurred claims ratio, eighty one percent आहे. आणि दोन्ही पॅरामीटर्समध्ये एच डी एफ सी केअरपेक्षा तरी खूप खूप जास्त पटीने चांगला आहे. म्हणजे दोन्ही पॅरामीटर्समध्ये एच डी एफ सी केअरपेक्षा तर दुप्पट पटीने चांगला आहे. आणि जस्ट लाईक केअर, त्यांचा पण टायअप आहे नऊ हजार हॉस्पिटल सोबत for cashless claim, which is also really good. H D F सीमध्ये तुम्हाला मॅक्झिमम बेस कव्हर मिळतो दोन करोडपर्यंतचा आणि मॅक्झिमम एज ऑफ एंट्री आहे सिक्स्टी फाईव्ह इयर्स. बेसिकली अठरा ते पासष्ट वयोगटातील लोक कधीही एंट्री घेऊ शकतात. एच डी एफ सीमध्ये you can add four adults and six kids in the policy. आता जसंच केअरमध्ये फाईव्ह एक्स कव्हरचं ऑप्शन मिळत होतं, तसंच एच डी एफ सीमध्ये पण ऑप्टिमा सिक्युअरमध्ये फोर एक्स कव्हरचं ऑप्शन मिळतंय. मी तुम्हाला समजवते की ते काम कसं करतं. सगळ्यात आधी बेनिफिट येतं सिक्युअर बेनिफिट, जे तुमच्या कव्हरला इन्स्टंटली टू एक्स करून देतं फ्रॉम the day one. म्हणजे समजा तुम्ही वीस लाखाची पॉलिसी घेतली विथ सिक्युअर बेनिफिट, तर तुमचा कव्हर डे वन पासून म्हणजे आतापासूनच टू एक्स होऊन जातो. म्हणजे काय की तुमची जी पॉलिसी वीस लाखाची आहे ती चाळीस लाखाची होते. त्याच्यानंतर येतो plus benefit. This is slightly like a loyalty benefit, म्हणजे ह्याच्यामध्ये तुमचा दरवर्षी कव्हर पन्नास टक्क्याने वाढतो, तो मॅक्झिमम शंभर टक्के वाढू शकतो. सो तुमचा जो वीस लाखाचा कव्हर आहे तो चाळीस लाख होणार मॅक्झिमम दोन वर्षामध्ये because of plus benefit. Effectively तुमचा जो वीस लाखाचा कव्हर आहे तो साठ लाखाचा होऊन जाणार पुढच्या दोन वर्षांमध्ये. म्हणजे तुमचे वीस लाख वाढले सिक्युअर बेनिफिटमुळे आणि वीस लाख वाढले प्लस बेनिफिटमुळे. आता तिसरं बेनिफिट आहे restore benefit. This is also hundred percent of your base policy. पण हे तेव्हाच कामाला येतं जेव्हा तुमचं पूर्ण कव्हर एक्झॉस्ट होऊन जातो. म्हणजे समजा जर तुम्ही पूर्ण साठ लाखाचा कव्हर एक्झॉस्ट करून टाकलं, वापरून टाकलं, तर तुम्हाला एक्स्ट्रा वीस लाखाचा रिस्टोर बेनिफिट मिळतो. तुम्हाला हे बेनिफिट वर्षामधून फक्त एकदाच मिळणार. केअरमध्ये हे अनलिमिटेड होतं, आठवत आहे ना? सो हे तिन्ही बेनिफिट्स मिळून तुम्हाला तुमच्या बेस अमाऊंटवर फोर एक्स बेनिफिट मिळतो. एच डी एफ सी अर्गोचा नेक्स्ट फीचर आहे प्रोटेक्ट बेनिफिट. आता ह्यात हॉस्पिटलायझेशनमध्ये जे नॉन मेडिकल एक्सपेन्सेस होतात, जसे लाईक कन्झ्युमेबल्स जे तुमच्या बिलमधले वीस टक्के खातात, ते पण ह्या पॉलिसीमध्ये कव्हर होऊन जातात. ह्या हा बेनिफिट मी तर आत्तापर्यंत कोणत्याही पॉलिसीमध्ये बघितला नाही आहे. Just like care, H D F सीमध्ये पण स्पेसिफिक इलनेस जसे की किडनी स्टोन, हर्निया या सगळ्यांचा वेटिंग पिरियड दोन वर्ष आहे. जर तुम्हाला कोणती प्री एक्झिस्टिंग इलनेस असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी तीन वर्षाचा वेट करावा लागेल आणि केअरमध्ये हे बेनिफिट I guess चार वर्षाचं होतं. ऑनेस्टली बोलायला जाऊ तर H D F C Optima Secure हे one of the best products आहेत मार्केटमध्ये आणि मला असं वाटतं की यांचा क्लेम सेटलमेंट रेशिओ जो आहे तो केअरपेक्षा खूप म्हणजे दुप्पटपटीने चांगला आहे, पण त्याचा प्रीमियम पण जास्त हाय आहे. Obviously it could be as high as one point five x of Care for the same sum assured. Next आता आपण बघूया निवा बुपा रिअश्युअर टू पॉईंट ओ. आता निवा बुपाचा जो क्लेम सेटलमेंट रेशिओ आहे तो नव्वद टक्के आणि I C R around fifty seven percent आहे, म्हणजे दोन्ही पॅरामीटर्समध्ये वीकच आहे. आता आपण याचे यू एस पीज बघूया. निवा बुपा काहीतरी असं बूस्टर प्लस बेनिफिट ऑफर करतं. आता याच्यामध्ये जी तुमची अनयुटिलाइज म्हणजे न वापरलेली जी सम अश्युअर्ड आहे, म्हणजे जे तुमचे न वापरलेले पैसे आहेत ते तुमचे पुढच्या वर्षाला कॅरी फॉरवर्ड होणार, म्हणजे तुमचं जेवढं जे बेस कव्हर आहे त्याच्यापेक्षा दहा पटीने ते कॅरी फॉरवर्ड होणार. सो समजा जर तुमच्याकडे वीस लाखाचा कव्हर आहे आणि तुम्ही दहा वर्षासाठी क्लेम नाही केलं, हा कव्हर तुमचा दोन करोडचा बनतो दहा वर्षामध्ये. निवा बुपामध्ये मॅक्झिमम तुम्ही एक करोडचा कव्हर घेऊ शकता, पण जर ह्या पॉलिसीमध्ये उरलं तर तुमचं ते मॅक्झिमम तीस वर्षासाठी तुम्ही यूज करू शकता. आणि ह्याच्यामध्ये प्रीमियम इन्क्रीज पण पाच पाच वर्षाच्या गॅपमध्ये होतं. केअर आणि एच डी एफ सी मध्ये हे केव्हा पण होऊ शकतं. निवा बुपामध्ये पण केअर इन्शुरन्स सारखा वेलनेस बेनिफिट आहे. बेसिकली दररोज दहा हजार स्टेप्स आलेले तुम्हाला प्रीमियमवर तीस टक्क्याचा डिस्काउंट मिळतो. निवा बुपामध्ये पण स्पेसिफिक इलनेस जसे की किडनी स्टोन्स, हर्निया ह्याच्यामध्ये पण वेटिंग पिरियड असतात. आता त्याच्यामध्ये वेटिंग पिरियड आहे दोन वर्षासाठी, प्री एक्झिस्टिंग इलनेसच्या केसमध्ये आहे तीन वर्षासाठी. यार although their product is very much satisfying, पण it's like a red flag for me, कारण ह्यांचा क्लेम सेटलमेंट रेशो तुम्ही बघायला जाल तर खूप कमी आहे. आणि ऑनेस्टली यांच्या ऑपरेशनल इनएफिशियन्सीजबद्दल आपण चर्चा करू शकतो because त्यांचे कंप्लेंट्स खूप आहेत. निवा बुपा रिअश्युअरचा अजून एक प्लॅन आहे टायटेनियम प्लस, तो थोडा महाग आहे केअरपेक्षा, but much much cheaper than H D F C Ergo. आता आपलं लास्ट ऑप्शन आहे Aditya Birla Active Health Platinum Advanced. To be honest हे खूप नवीन आहेत कम्पेअर टू आपण जे प्रिव्हियस तीन इन्शुरन्सबद्दल बोललो. त्याचा claim settlement ratio ninety one percent आहे आणि त्यांचा I C R जो आहे तो सिक्स्टी वन पर्सेंट आहे, which is average. ह्यांच्या पॉलिसीचा बेस्ट पार्ट माहिती आहे काय, की just like Care there is no maximum entry age for entering this policy, which makes very good for senior citizens. म्हणजे त्यांच्यासाठी खूप सोपं पडतं, कोणत्याही एजला ते एंटर करू शकतं या पॉलिसीमध्ये. मॅक्झिमम कव्हर दोन करोडपर्यंतचा मिळतो आणि सर्वात चांगली गोष्ट अशी आहे की डे वन पासूनच अस्थमा, बीपी, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल हे सगळं कंट्रोल करण्याचं ऑप्शन पण मिळतं, ते पण ॲट नो एक्स्ट्रा कॉस्ट. पण लक्षात ठेवा की हे ऑप्शन तुम्हाला फॅमिली फ्लोटरमध्ये नाही मिळत, तुम्हाला हे इंडिव्हिज्युअल पॉलिसीमध्ये मिळतं. तुम्हाला दरवर्षी दहा टक्क्याचा नो क्लेम बोनस मिळतो up to maximum amount of fifty lakhs. पण लक्षात ठेवा की हे ऑप्शन तुम्हाला फॅमिली फ्लोटरमध्ये नाही मिळत, इंडिव्हिज्युअल इन्शुरन्समध्ये मिळतो. तुम्हाला दरवर्षी दहा टक्क्याचा नो क्लेम बोनस मिळतो up to maximum amount of fifty lakhs. So जर तुमची एक करोडची पॉलिसी असेल तर तुमचा maximum no claim bonus benefit असेल पन्नास लाख, म्हणजे तुमचा टोटल कव्हर झाला दीड करोडचा. This you can see is much less in comparison to what you're getting in Care, H D F C Niva Bupa.
Just like H D F C, याच्यामध्ये पण तुमचा बेस कव्हर एका वर्षामध्ये एकदाच रिफिल होऊ शकतो, पण आदित्य बिर्लामध्ये तुम्हाला सेम इलनेससाठी रिफिल बेनिफिट नाही मिळत. Waiting period are similar to H D F C Ergo आणि तुम्ही इन्फ्लेशन प्रोटेक्ट घेऊ शकता या पॉलिसीमध्ये पण. बेसिकली तुमचा जो कव्हर आहे तो इन्फ्लेशनच्या हिशोबाने वाढत राहील ॲट एक्स्ट्रा कॉस्ट. आता हे होते टॉप चार पॉलिसीज. आता बेस्ट पॉलिसीज बघण्याआधी तुम्ही असा विचार करत असाल की यार, माझ्यासाठी बेस्ट पॉलिसी कोणती आहे? फेअर क्वेश्चन, because सगळ्यांचे कंडिशन्स किती वेगवेगळे आहेत आणि आमच्यासाठी तर इम्पॉसिबल आहे की आम्ही एकच पॉलिसी रेकमेंड करू. जर तुम्हाला परफेक्ट पॉलिसी शोधायची असेल without putting any lot of efforts, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता डिट्टो इन्शुरन्सला. सो डिट्टो ही एक इन्शुरन्स कंपनी आहे बॅक्ड बाय झिरोधा आणि ही कंपनी म्हणजे डिट्टो तुमच्यासाठी पूर्ण मेहनत करते, from finding an insurance for you, कोणता इन्शुरन्स तुमच्यासाठी सुटेबल आहे, मेकिंग शुअर की तुमचे जे प्रीमियम्स तुम्ही भरताय ते ट्रॅकवर आहेत, ऑन ट्रॅक आहेत आणि हे सगळं सगळं तुमच्यासाठी फ्रीमध्ये करतं. तुम्हाला फक्त डिट्टो सोबत एक फ्री कन्सल्टेशन कॉल बुक करायची आहे. तुम्ही जसंच कॉल बुक कराल तसंच ह्यांच्या टीममधून तीन दिवसाने एक ॲडवायझर अलोकेट केला जाईल जो तुम्हाला पूर्णपणे गाईड करेल. आणि हा कन्सल्टेशन कॉल फ्री आहे याचा अर्थ असा नाही की तुमच्या नंबरवर स्पॅम मेसेजेस किंवा कॉल्स येतील. Unlike other companies, Ditto has spam free policy and have four point nine ratings out of five on Google reviews out of like nine thousand plus customers, based on nine thousand plus reviews. आणि अजून एक खास गोष्ट अशी आहे की just because they deal with all the insurance on daily basis, they have kind of a reputation with these insurance company. म्हणजे तुम्हाला क्लेमच्या वेळेस अ, खूप जास्त हेल्प होते यांच्याकडून, because तुमचा जो क्लेम आहे ती डिट्टोची टीम प्रोसेस करणार आणि तुमचा जो क्लेम एक्सपिरियन्स असतो तो रिलेटिव्हली स्मूदर आणि स्ट्रेस फ्री असेल. चल, आता इथपर्यंत आलाच आहात तर let me reveal top three picks for you. यार, जर तुमचा कोणताही बजेट कॉन्स्टंट नसेल, तुमचा बजेट फिक्स नसेल, तर तुम्ही definitely H D F C Ergo Optima select करा. जर तुमचा बजेट कॉन्स्टंट असेल तर तुम्ही डेफिनेटली केअर इन्शुरन्स घेऊ शकता. These are my picks for best health insurance for family. पण मी अर्ज करेन की तुम्ही अ, सगळ्या पॉलिसीजचे प्रीमियम्स कॅल्क्युलेट करा आणि तुम्हाला जो परवडेल ती पॉलिसी घ्या. आणि जर एवढी मेहनत तुम्हाला नसेल करायची आणि तुम्हाला असं हवंय की कोणी दुसऱ्याने ही मेहनत माझ्यासाठी केली पाहिजे, फ्रीमध्ये you can get in touch with Ditto Insurance. Free consultation book करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.